नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Vidhansabha निवडणुकीच्या तयारीसाठी पुणे शहरात येणाऱ्या आठ Vidhansabha मतदारसंघाची जबाबदारी भाजपाकडून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ व आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आली आणि त्यानुसार मोहोळ यांनी Vidhansabha मतदारसंघनिहाय बैठक घेऊन आढावा घेण्यास सुरुवात केली. तर पुढील आठवड्यापासून मुंडे या निवडणुकीच्या तयारीला आढावा घेणार आहेत. तर भाजपाचे प्रत्येक मतदारसंघात सूक्ष्म पद्धतीने नियोजन सुरू केले आहे. त्यासाठी प्रदेश कार्यालयाने प्रवासी बैठका व उपक्रम राबविण्यात आले आहे. त्यात प्रत्येक त्यात प्रत्येक नेत्यांकडे Vidhansabha मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानुसार पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या कसबा पेठ, पार्वती आणि पुणे कंटोन्मेंट या तीन मतदारसंघाची जबाबदारी खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांच्याकडे देण्यात आली. शिवाजीनगर, कोथरूड, वडगाव शेरी, शिवाजीनगर आणि खडकवासला या पाच मतदारसंघाची जबाबदारी आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे देण्यात आली आहे. तर या नेत्यांनी प्रत्येक मतदारसंघात जाऊन मतदान, नाव नोंदणी, मोहाळ बूथ रचना, शासकीय कार्यक्रमाचा आढावा, महिलांचे कार्यक्रम, योजनेचा लाभार्थ्यांना कसा फायदा होईल आणि निवडणुकीच्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व कामाचा आढावा घेण्यास आहे. मोहोळ यांनी कसबा पेठ Vidhansabha मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. यावेळी त्यांनी आगामी Vidhansabha निवडणुकीचा पार्टीचे धोरण, पदाधिकाऱ्यांची भूमिका जाणून घ्यावी असं देखील त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.